नमस्कार, Vaishalis recipeमध्ये आज आपण ज्वारीच्या पिठाची आंबील बनवतोय. सर्दी खोकला झाला असेल किंवा तोंडाला चव नसेल तर एकदा अशी आंबील अवश्य बनवून पहा. अगदी झटपट तयार होते आणि खायला पण खूप पौष्टिक आहे. तर लगेच आता रेसिपीला सुरुवात करूया. ज्वारीच्या पिठाची आंबील करण्यासाठी मी 2 चमचे ताजं दही घेतलंय, तर ते एका भांड्यात काढून घेऊया. याला छान आता फेटून घ्यायचंय. तर दही शक्यतो ताजंच वापरा, आंबट वापरू नका, म्हणजे आंबील खायला मग एकदम छान लागते. या दह्याला मी आता छान फेटून घेतलंय. तर यामध्ये आता पाणी घालायचंय. तर सुरुवातीला मी 1 वाटी पाणी घालतीये. पाणी घालून सगळं छान मिक्स करून घ्यायचं. याचं आपल्याला ताक बनवून घ्यायचंय. तर तुम्ही दह्याच्या ऐवजी ताक वापरलं तरी चालतं. तर असं ताक आता तयार झालंय. यामध्ये आता ज्वारीचं पीठ घालायचंय. तर मी अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय, जे आपण रोजच्या भाकरीसाठी वापरतो तेच पीठ घ्यायचंय. आणि हे घालून आता छान सगळं मिक्स करून घेऊया. ज्वारीचं पीठ घातल्यावर थोडेसे गोळे होतात, तर ते आपल्याला मोकळे करून घ्यायचेत. तर छान मी आता सगळं मिक्स करून घेतलंय. हे असं आता पीठ तयार झालंय. आता यामध्ये आणखी 1 वाटी पाणी घालूया. सुरुवातीला आपण 1 वाटी घातलंय, आता 1 वाटी घालायचंय. तर छान असं पातळ मिश्रण तयार झालंय. आता लगेच याला फोडणी द्यायची आहे. कढई छान गरम झालेली आहे, तर यामध्ये छोटा 1 चमचा तूप घालूया. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेल घातलं तरी काहीच हरकत नाही. तूप मेल्ट झालं की पाव चमचा जिरे घालायचेत आणि जिरे छान फुलले की चिमूटभर हिंग घालूया. आणि 1 लाल मिरची मी तोडून घेतली आहे. लाल मिरचीच्या ऐवजी हिरवी मिरची घातली तरी चालेल. मिरची घातली म्हणजे आंबीलला खमंगपणा येतो. थोडंसं परतून आता लगेच जे हे ताक आणि ज्वारीच्या पिठाचं मिश्रण आहे ते घालायचंय. आणि घातल्याबरोबर लगेच याला चमच्याने हलवायचंय. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आणि याला शिजवून घ्यायचंय. तर मला पाणी थोडं कमी वाटतंय, आणखी लागणार आहे, तर मी अर्धी वाटी पाणी घातलंय, कारण जशी जशी ही शिजत जाते तशी आळून येते. तर आता याला छान आपण शिजवून घेऊया. बरेच जण या आंबीलसाठी ताकामध्ये रात्री ज्वारीचं पीठ भिजवून ठेवतात, पण तशी बनवली की थोडी आंबट होते. आमच्या घरी अशी आवडते म्हणून मी लगेच ताकात पीठ मिसळून बनवते. तुम्हाला तशी आवडत असेल तर तुम्ही रात्री ताकात पीठ भिजवून ठेवू शकता.
आता साधारण 3 ते 4 मिनिट झाली आहे. तर ही आत्ताच थोडीशी घट्ट झाली आहे. तर जशी जशी शिजत जाईल तशी ती घट्ट होत जाते, पण याला चांगलं आपल्याला 6 ते 7 मिनिट शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे पिठाचा कच्चेपणा निघून जातो आणि खायला पण मग खमंग लागते. आता खळखळून याला उकळी आली आहे. तर शेवटी मीठ घालूया आणि आणखी एखादा मिनिट उकळून घ्यायचंय, शिजून घ्यायचंय. तर आमच्या घरी मी बऱ्याच वेळेस ही नाश्त्यासाठी बनवते, सगळ्यांना खूप आवडते. थोडीशी घट्ट केली की अगदी उपम्याप्रमाणे लागते. तर आता जवळपास 6 ते 7 मिनिट झाली आहेत. आपली आंबील शिजलेली आहे, खाण्यासाठी तयार आहे. गरमागरम अशीच तुम्ही वरून साजूक तूप घालून खाऊ शकता किंवा थोडीशी थंड झाल्यावर यामध्ये थोडंसं आणखी ताक मिसळून सुद्धा खाता येते. तर जशी तुम्हाला आवडते गरम थंड त्याप्रमाणे खाऊ शकता. तर आता गॅस बंद करूया. साजूक तुपाची धार सोडायची आणि गरमागरम ही आंबील खायची, एकदम मस्त लागते चवीला. बऱ्याच वेळेस आपल्याला तोंडाला चव नसते किंवा सर्दी खोकला झाल्यावर सुद्धा तुम्ही ही गरमागरम घेऊ शकता. तर अशी आंबील अवश्य एकदा करून पहा, खायला पण खूप पौष्टिक आहे. आणि केल्यानंतर कमेंटमध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.